बातमी आहे नाना पटोलेंनी केलेल्या आरोपांची. नाना पटोलेंनी सरकारवर गंभीर आरोप केला. सरकार राज्यात दुफळी माजवते, मराठा विरुद्ध ओबीसी लढाई करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा आरोपही नाना पटोलेंनी केला.
महाराष्ट्रातलं सरकार आणि विशेष करून फडणवीस सरकार हे राज्यातल्या लोकांमध्ये दुफळी माजवण्यामध्येच त्यांचा पूर्ण काळ चाललेला आहे. हैदराबाद गॅझेटरच्या माध्यमातून आमचा जो ठराव आहे, आज त्याच्यावर चर्चा पण आहे, त्याच्यामध्ये मी हा विषय घेतलेला आहे की हैदराबाद गॅझेटरमध्ये त्यांना Maratha versus OBC, Dhangar Banjara versus Adivasi ही महाराष्ट्रामध्ये लढाई करून घ्यायची होती आणि त्याच्यामध्ये या सरकारला यश आलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.